नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील बेलोरा गावात राहणारा 16 वर्षीय मूकबधीर मुलगा सुजल बंडू खंडारे हा गेल्या 23 सप्टेंबरपासून बेपत्ता होता. सुजल खंडारे याचा मृतदेह आज दुपारी त्याच्या घरापासून 1 किलोमीटरवर अंतरावरील जंगलात आढळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली. 23 सप्टेंबर रोजी सुजल हा सकाळी 10 वाजता त्याच्या घरून कोणालाही न सांगता निघून गेला होता. तो मूकबधीर होता, त्याला बोलता व ऐकता येत नव्हते. 1 ऑक्टोबर रोजी मुलाची बॉडी कुजलेल्या व प्राण्यांनी शरीराचा काही भाग खाल्लेल्या अवस्थेत आढळून आली. याची माहिती मिळताच लोणी टाकळी वरिष्ठ पोलीस अधिकारीसह DYSP आणि गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी फॉरेन्सिक पथकसह डॉक्टरला पाचारण करण्यात आले. मृतदेह कुजलेला असल्यामुळे जागी शवविच्छेदन करण्यात आले. मृतक सुजल हा मार्डी मार्गावरील नूतन मूकबधीर विद्यालयात शिकत होता. शाळेचे शिक्षक त्याला दररोज घ्यायला व घरी सोडायला येत होते. घटनेच्या दिवशी मृतकाला शिक्षक दिसून येताच त्याने घराच्या मागील दरवाजामधून पळ काढला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेचा पुढील तपास आता लोणी टाकळी पोलीस करीत आहेत.